पुणे राजगुरू येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून निर्घृण हत्या केल्याप्रकरणी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघातर्फे आक्रोश मोर्चा काढून निदर्शने करण्यात आली.
सरकार जागो, सरकार जागो, पण हमारे न्याय दो, गोसावी ने न्याय दो, सरकार गोसावी ने न्याय दो. इन वर्ष आप मांगा पड्या आपे स्टंटबाजी कोणी करता? आपण फोटो नाही पाहिजे, आम्ही फोटो मध्ये नाही येणार, पण आम्हाला न्याय पाहिजे. सरकार आम्हाला न्याय पाहिजे. सरकार जागो.
मोर्चा असा काढला की आमच्या चिमुकल्यावर राजगुरुनगरला जो अन्याय झाला त्याच्यासाठी आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये मोर्चा काढला. ती निवेदन आम्ही मोर्चा काढून ती निवेदन आता सरकारला दिले. सरकारने आम्हाला आश्वासन असं दिले की आजच्या आज आम्ही हे जी दखल घेऊन आम्ही स वर पाठवून देतो, ह्याला न्याय आम्ही एकशे एक टक्का द्यायचा प्रयत्न करतो, असं सरकारने आम्हाला सांगितलं.
येथे पर काल परवा झालेली घटना, आमच्या अल्पवयीन मुलींवर जो केलेला अत्याचार, त्याच्या निषेधार्थ मोर्चा जन आक्रोश मोर्चा म्हणून सातारा कलेक्टर ऑफिस येथे आम्ही काढलेला आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात आमची मागणी जर नाही पूर्ण झाली तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयराज घाडगे या नात्याने मी राज्यभर आंदोलन करणार. तीन तारखेला आमचा पुन्हा येथे शिवली टोल नाका येथे रस्ता रोको आंदोलन आहे. आमच्या मागण्या लवकर पूर्ण झाली नाही, त्या आरोपीला फास्ट ट्रॅकवर जर गुन्हा फास्ट ट्रॅकवर चालवून त्या आरोपीला फाशी दिली नाही तर आमचा पूर्ण गोसावी समाज महाराष्ट्रातून पूर्ण देशातून एकवटला जाईल आणि शासनाचा निषेध करेल.
हे दिदे तू पुढे जा. ठीक आहे.
मोर्चा असा काढला की आमचा राजगुरुनगरला दोन बारक्या चिमुकल्यावर अत्याचार झाले, लैंगिक शोषण करून त्याला पाण्याच्या बॅरलमध्ये टाकून आणि आरोपी ते पळून निघून गेला तिथलं. तर त्याच्यासाठी आम्ही सगळे समाज गोसावी संघटना गोळा होऊन आम्ही जिथं जिथं मोर्चा हरसूद करायला लागलो, मोर्चा आम्ही हे करायला लागलो.
तुमची मागणी काही नाही शासनाला?
आमची मागणी एकच आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे, गोसाव्यांना न्याय मिळाला पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे,
आमच्या चिमुकल्यावर अन्याय झालेला त्याला न्याय मिळाला पाहिजे.
घटना कधीची?
आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि त्या आरोपीला जर सरकारने त्या आरोपीला फाशी नाही दिली तर आमच्याकडे आम्ही काय त्याचं करायचं आम्ही ते बघतो.
आज एका मुलीचा विचार नका करू, आमच्या कमा समाजात झाले असं नका समजू. उद्या तुमच्या पण घरात पोरी आहेत, जेव्हा तुमच्या घरात असं घडेल तेव्हा तुम्ही उभा राहणार का? आज आमचा गोसावी समाजच म्हणून आम्ही का लढू? तुम्ही मराठी समाज पण लढले पाहिजे. मुलगी म्हणजे आमच्याच घरात जन्म घेते, सर्व सर्व समाजमध्ये आहे मुली.
सर्व समाज सर्व एकच लँग्वेज मध्ये आपण कोणतीही एकच लँग्वेज मध्ये आहे म्हणून आपण कोणता विचार करू शकत नाही, कारण की हे सगळे लँग्वेज आपण एक भारत इंडियामध्ये राहतो.
आपल्याला जातीवाद
इंडियामध्ये राहून जर आपण हे सगळे सहन करत असेल तर त्या सरकारचा काय फायदा नाही. सरकार एवढं चांगलं आहे की जेणेकरून मुलींना आपण न्याय द्यायला पाहिजे. A girl child is a future woman, a girl child is a future. Don't kill her, don't kill her. म्हणजे मुलगी आहे म्हणून आपण तिला अ, आता एक प्रकरण असं आहे, आता हे राजगुरूमध्ये आहे म्हणून आम्ही आलो नाहीये, हे सगळ्याच मुलींसाठी आहे, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
सगळ्यासाठी, महाराष्ट्रासाठी सांगतो आम्ही, पूर्ण ऑल महाराष्ट्रासाठी.
त्यामुळे आम्ही हा मोर्चा घेऊन आलेलो आहे आणि आमच्या या दोन चिमुकल्यांना न्याय मिळाला, त्यामुळे आम्हाला हे न्याय मिळावा म्हणूनच आम्ही हा मोर्चा घेऊन आलो आहे.
एक मिनिट.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
तात्या पुढे.